ए अण्णा नाईक, काय वाटलं तुका? माझ्या पोराक फरफटत आणलंस, तुका काय वाटलं त्याची हाऊस मेली? शिरा पडली तुझ्या तोंडावर, फटकीचो वाको इलो तुका, मेलो वाटोळा वाटोळा होईल तुझा.
आपल्या इकडे दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे. सगळे लोक कसे टकामका बघतायत. रात्रीचा खेळ चालू या मालिकेमधील मच्छी पण आपल्या सोबत आहे. टाळ्या वाजवा त्यांसाठी, जोरदार टाळ्या. बघता काय, टाळ्यांचा आवाज वाढला पाहिजे. गॅरंटी चाहिए, गॅरंटी चाहिए.
नाही, अरे अशोक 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 अशोक, अरे आपल्या मैत्रीला 50 वर्ष पूर्ण झाली. मज्जा आईला माझं काय खरं नाही रे बाबा. अम्मये अशोक, आता कसं काय व्हायचं रे बाबा? आई अरे बापरे, टाळ्यांचा आवाज जोरदार होऊन जाऊन द्या. आता काय खरं नाही रे बाबा. अरे आवाज येऊ द्या. अरे बोला बजरंग.
2, 3, 4 आणि 5 हे 3 एक्के उत्कृष्ट असे कडक थर रचवतात आणि त्या थरावरती थर रचवून कुठेतरी हा गोविंदा एक एकीचं बळ आणि त्यानंतर हे दाखवतं की मराठी आणि ओम भट स्वाहा जो आवाज आहे तो आपण ऐकणारच आहोत. पण मी विनंती करेल की त्यांनी एकदा हे सर्व मान्यवर आधार रत्न आहे, आपले कोकण रत्न आहेत, आपली ही सर्व रत्न आम्ही निवडलेली आहेत. मी सर आपल्या महाराष्ट्राचा लाडका कलाकार निलेश सांबळे यांनी चला उद्यासाठी त्याला ऑडिशन बोलवलं आहे. झपाटलेला 3चा आपण ट्रेलर बघूया. आवाज.
हॅलो, सगळ्यात प्रथम या ठिकाणी व्यासपीठावरील सगळेच मान्यवर मंडळांचा तर लक्ष्या मामांच्याच भाषेत या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो. मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल की अशोक सराफ यांना एक फोन आला होता lakshmikant berde यांचा. त्याची एक आठवण करून देतो. त्या फोनवर असा आवाज होता, नाही, अरे अशोक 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 अशोक, अरे आपल्या मैत्रीला 50 वर्ष पूर्ण झाली. मज्जा आईला माझं काय खरं नाही रे बाबा. अम्मये अशोक, आता कसं काय व्हायचं रे बाबा? आई अरे बापरे, टाळ्यांचा आवाज जोरदार होऊन जाऊन द्या. आता काय खरं नाही रे बाबा. अरे आवाज येऊ द्या. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. आता माझं काही खरं नाही रे बाबा. चला येतो. त्यांनी ओळखलं, तो भाग वेगळा होता, पण जो आवाज काढतोय ती भूमिका साकारण्याचा एक वेगळा प्रयत्न आहे. बघूया किती जण तो आवाज ओळखतात. तो आवाज असा आहे, अरे ये तात्या तात्या तात्या, मी तुला किती वेळा सांगितलं, ये लक्षा लक्षा लक्षात ठेव, दोन भिंगाच्या मधोमध जर तुझ्या कोणी गोळी मारली, या लक्षा लक्षा लक्षात ठेव. याचं खरं नाव सांगायचंय.
हा आवाज कोणी काढलाय? बाबा चमत्कार, बरोबर आहे. पण आपल्याला काय ठरलंय, ह्या कॅरेक्टर कोण?
आपल्या इकडे दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे. सगळे लोक कसे टकामका बघतायत. रात्रीचा खेळ चालू आहे या मालिकेमधील मच्छी पण आपल्या सोबत आहे. टाळ्या वाजवा त्यांसाठी जोरदार टाळ्या. बघता काय टाळ्यांचा आवाज वाढला पाहिजे. गॅरंटी चाहिए, गॅरंटी चाहिए.
दुबईला अरबी लोक पण हेच कागद मागवतात, एवढे महागडे कागद. बघूया काय I, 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 त्याचा कचरो केला मेल्यान. अरे हे काय झाला, एवढे महागडे कागद फाडून टाकले. जाऊ दे आता, फाडूनच टाका. आयला काय हे कचरा करताय ते. कल्याण डोंबिवली मानवर फाईन मारतले यांका. सगळ्या महागड्या कागदांचा चुरा झाला. आता हे काय देणार यांना? अरे वा, ना हात आहे ना कुठे लपवण्यासारखं काय आहे. हात दाखवा सर मोकळे. काहीच नाहीये, काही लपवण्यासारखं नाहीये. स्वतः वच्चीताई बघत होत्या. अभिमान आहे ताईंचा. ताई सांगतील, त्याने डोळ्याने पाहिलंय. थर मदत करा.
सन्माननीय जांभोडेकर साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद जांभोडेकर साहेब.
सगळ्यांनी हात वरती, कृपया प्रेक्षकांनी मदत करायची आहे. कोण मुलगा पडला सहकार्य करा, चारी बाजूने सहकार्य करायचे. एक पेन दे. वा, 1 2 3 4, कडक जबरदस्त कडक 5 थरची सलामी देताना कुंभारखान पाड्याची पहिली सलामी. हळूहळू हळू, आरामात आरामात आरामात. द्वारकामाई गोविंदा, म्युझिक म्युझिक. मान आपल्याला मिळतोय संजनीताई पाटील, म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी, रात्रीचा खेळ चाले सिरियल मधील वच्छी. जोरदार टाळ्या.
मी त्याला बोललो हा हा, असेल तर मग सांगा, मग फोन करा मग. हा, विचार. होय होय, सांगितलंय.
मी कॉर्डिनेशन गुड. नाटेकर साहेब यांना विनंती करतोय, त्यांनी आसनस्थ व्हावं, व्यासपीठावर येण्याची विनंती करतोय. कुर्ला टू वेंगुर्ला 19 सप्टेंबर 2025 ला आपल्या चित्रपटगृहात येतोय. असा क्रॉस लावा, सुंदर असं कॉर्डिनेशन, सुंदर असा बाळ गोविंदावरती आपण पाहतात. 1 2 3 4 आणि 5 हे 3 एक्के उत्कृष्ट असे कडक, कडक म्युझिक,
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मोठा गाव, मोठ्या गावचं पथक आहे, थर लावतंय.
सुंदर असे थर रचना. आपला मोठ्या गावचा राजा असलेलं मित्रमंडळ नवदुर्गा माता पथक, गोविंदा पथक, त्यांना थर असताना पाहताना खरंच अभिमान वाटतो. खूप एकाग्रता, एक चित्त होऊन कडक असे 3 एक्के, 1 2 3, अरे बापरे 4, आहे आहे पाचवा पण आहे. बघूया यशस्वी सलामी देताना नवदुर्गा, जोरदार टाळ्या, 5. अरे बाप, तो पोहता उडता होता काय काय करता वरती, बघितलास काय पोराची जिद्द. ह्यो नक्कीच पायलट होतो ना.
दादांनी आता ओळख करून दिली. अभिनेत्री संजीवनी पाटील ratris khel chaleमध्ये वच्छीचा रोल केलेली आणि जिने अण्णा नाईकाला काय सळो की पळो करून सोडलं. म्हणजे त्या गावामध्ये तिच्या घरचा कोण पाणी पण पित नव्हता. तर अशी ती एकदम विचित्र बाई. आणि जसं तुम्ही आत्ता म्हणाले की माझ्याबरोबर नेहमी होत असतं, कारण इमोशनल पर्सन आहे आणि इमोशनल पर्सन चांगलं काम करू शकतात कुठल्याही क्षेत्रात. आज इथे जेवढे दिग्गज बसले आहेत तिथे कुठेतरी इमोशन्स लेवल आहे त्यांची जिवंत, म्हणून ते काम करू शकतात. आणि सगळ्यांना शुभेच्छा. काय काय डायलॉग बिलॉग नाही, पब्लिक बोलले तर बोलतलंय, नाही तर नाही. काय काय ऐकूचा तुमका?
आवाज
पदर खोचलाय,
ऐकूचा काय वच्छीचा आवाज?
पदर खोचलाय, आता कमरेवर हात पण ठेवलाय. हा, काय काय ऐकूचा तुमका?
अरे ऐकूचा की नाही?
आत्ताची गुप्ते गल्ली एकदम अशी दणदणली पाहिजे नाही हो?
होय होय होय. तर
हे अण्णा नाईक, काय वाटलं तुका? माझ्या पोराक फरफटत आणलंस, तुका काय वाटलं त्याची हाऊस मेली? शिरा पडली तुझ्या तोंडावर, फटकीचो वाकू इलो तुका, मेलो वाटोळा वाटोळा होईत तुझा, तळतळात तळतळात होईत. बघ, लक्षात ठेव, या अमावस्याच्या आधी नाही माझ्या झिलाचं लगीन लावलंय आणि तुझ्या दारात नाचवलंय तर कित्येक वया. हा, सांगून ठेवतोय, वच्ची असंय मी. हा,
वच्छी असावी वच्छी. महिलांना विनंती करतोय तरी पुढे या ताई बरोबर.
धन्यवाद, thank you.
आमच्या कोकणची शान सन्माननीय दादा परब, पखवाज वादक, तबला वादक, तरुण युवकांना.
सर्व बाकीच्या परब यांना हे सन्मानाची सलामी दादा परब यांना.
या बालगोपाळाचंही अभिनंदन, कारण शेवटच्या थरावरच्या बालगोपाळाला
राधाकृष्ण गोड केपिडप आता अखिल आहे बाजूला आणि जय शिवराय, जय शिवराय लावून घ्या पटकन. छोटा आहे दादा, यांना मदत करा ना. रेडी पटकन, जय शिवराय पटकन. शिवरायांचे मावळे ताई आज ही सलामी आमच्या दादा परब म्हणजेच कोकणचा जाकीर हुसेन यांना. 1 2 3 4 गणपतीचा
अतिशय चांगली, अतिशय चांगली. छोटे बाळ आहेत सगळे, लहान मुलं आहेत सगळी.
1 2 3. असा आमचा बालगंधर्व म्हणजेच ओमकारजी चव्हाण साहेब आणि सपत्नीक ते गावावर आले. मी त्यांचा धन्यवाद मानतो. आपण सिंधुदुर्गाची शान आहात. आपल्या मार्फत आपली ही एक सलामी आमच्या मार्फत आपण घ्यावी. आज मुंबईतल्या या आमच्या महिला गोविंदा आमच्या मी विनंती करतोय, रस्त्यात ट्रॅफिक करू नका या साईडला. स्टेज महाकाल महाकाल लावताय, चला कॉम्पिटिशन पटापट तर जबरदस्त. महाकाल गोविंदा पथक थर लावायला सुरुवात झालेली आहे. महाकाल गोविंदा पथकाला सन्मान देण्याची मी विनंती करतो सुजाताताई परब, आमच्या सर्वांच्या लाडक्या नेतृत्व आणि कर्तृत्ववान अशी महिला जिच्या हस्ते पुढचा सन्मान होईल. या SL girls, अरे SL girls बोल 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 बजरंग बली की, बोल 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 बजरंग बली की. महाकाल 1 2 3 4 4 4 चिन्ह घ्यायचंय. SL girls उत्कृष्ट प्रदर्शन, गुड कीप it up. खूप छान सराव होता, याच्या पुढे अजूनही छान सराव करा की गोविंदाला प्रथम बक्षीस मिळालं पाहिजे. अरे गोविंदा, तुमचं SL गर्ल्सचं रूप बाल गोविंदा स्वरूपातली एक मुलगी मोठ्या वरच्या थरावर आहे. आणि आपले सन्माननीय घाडीगावकर साहेब म्हणजे अध्यक्ष सिंधुदुर्ग सेवा संस्था दिवा, सलामी आहे उत्कृष्ट. 1 2 3 4 5 6 थर, 6 थराची सलामी, कडक कडक 6 थर, सुंदर सराव, न कुठे डगमगता. आणि SL कसले आता मागे गोविंदा पथक लेडीज काय नाव आहे. आणि कोकणाबरोबर आज जर पाहत असाल तर आपले शिष्य पूर्ण महाराष्ट्रभरात आहे. आपलं कार्य महान असून आपल्याला कोकण रत्न पुरस्कार 2025 ने सन्मानित केला, अभिमान वाटत आहे. प्रकाश चिलेबुवा यांच्यासाठी जोरदार टाळ्या आणि एक जोरदार सलामी. 2 3 4, 1 2 3 4 5. आणि बाल गोविंदा स्वरूपातली मुलगी खूप सुंदर. अरे बाप रे, 5 यश, 5 सर कडक. सावंत यांच्या, दया सावंत यांच्याकडे द्यायचं. Thank you.
आणि थर लावताना शांततेत आणि शिस्तीत आणि उतरतानाही शांततेत आणि शिस्तीत उतरा.
नाही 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 नाही, असं थोडं आहे.
हा साहसी खेळ आहे.
रात्री 1 2 3 4 5.
शेवटच्या बालगोपाळाला हेल्मेट आहे. अभिनंदन.
कुर्ला टू वेंगुर्ला पिक्चर नक्की बघा. आणि हा कुर्ला टू वेंगुर्ला पिक्चर मालवणी स्वरूपात पूर्ण पूर्ण मालवणी पिक्चर. 1 2 3 4 आणि 5 थराची सलामी. अरे आरामात आरामात, ओके गुड, वा बालगो, अरे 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 सुंदर.
पुढच्या गोविंदाने पुढे यायचं आहे. एका वेळी दोन दोन थर लावायचे, आपल्याला टायमिंगचं लिमिट आहे,
पुढचं गोविंदा ओम साई.
आपल्याकडे टाइमचं लिमिट आहे, दोन दोन थर लावा.
एक मिनिट, ओमसाई सिटी आहे इथे, ओमसाई आहे त्याच्या.